सांगायचं की दादागिरी गुंडगिरी. आता मध्ये तरी एक जण मला म्हणला हर्षवर्धन पाटलांना तालुक्यात ठरून देणार नाही. आता आम्ही कशी मतं मागायची मग? धमकी दिली मला, आणि ज्यांनी धमकी दिली त्या स्टेजवर दात काढतील माणसं, हसतात माणसं. लोकशाहीमध्ये धमकी देताय आम्हाला, अरे अजून जन्माला यायचं आहे. मी आव्हान करतो, सांगा कुठे यायचं, मी एकटा येतो सांगतो, बघ वर कोणाची हिंमत आहे सांगतो. ही लोकशाही आहे. आणि म्हणून ही दादागिरी आणि गुंडगिरी सुद्धा आपल्याला ही कशामुळे वाढायला लागलेली आहे? ही अवाजवी संपत्ती जमायला लागली म्हणून मस्ती वाढायला लागली. महाराज, रस्ते विकास हा रस्त्याचा विकास झाला नाही, हा अ ब कडचा विकास झाला सांगतो तुम्हाला. मला चांगलं माहिती अ ब कड म्हणजे काय सांगतो तुम्हाला. अ आणि स्वतःचा हिस्सा काढून घ्यायचा, ब ला द्यायचा, ब आणि स्वतःचा हिस्सा काढून घ्यायचा, क ला द्यायचा, क आणि स्वतःचा हिस्सा काढून घ्यायचा, ड ला द्यायचा, ड गेला डब्यात सांगतो तुम्हाला. ही वस्तुस्थिती आहे, मी चुकीचं बोलत नाही. आता ही जी लाईव्ह चाललंय ना, मी आता मोबाईलवर बघितलं, एकतीस हजार माणसं आपापले काम धंदा करत करत ही सभा बघतायत सांगतो. तुम्ही I T बीच माणसं इथं सांगतो. एवढ्या लोकांच्या समोर येऊ द्या, ही आमची खुलेआम चर्चा करण्याची तयारी आहे.